त्याच्याबद्दल ऑर्डर काय?
बूम खाली घ्या ना.
थोडा बूम खाली घ्या.
चला बोला सर, तुम्ही बोला.
आज
खाली
मी मी जे बी शिंदे, सहाय्यक
क्या होगा?
बूम खाली घ्या.
सरकारी अभियोक्ता, माजलगाव.
एनडीटीव्ही बूम खाली घ्या.
परंतु या या प्रकरणाचं गांभीर्य आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून या प्रकरणात नेमणूक केलेली आहे. आणि आज वाल्मिक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता आज न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात दोन कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे काय स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी माननीय न्यायालयाने पंधरा दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
कुठले कुठले मुद्दे? काय त्यांचं म्हणणं असं की मीडिया ट्रायलचा विषय आहे, मीडियामुळे हा विषय पुढे आला आणि सर आणि पण राजकीय द्वेष आणि दबावामुळे हे झालंय, तुम्ही काय युक्तिवाद केलात त्याबद्दल?
नाही नाही त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत
त्यांचं म्हणणं आहे की
आम्ही मी तेच सांगतोय तुम्हाला, आजवर सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे या ह्या आरोपीचं, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, दहा वर्षाची शिक्षाची तरतूद आहे, सात वर्षाची शिक्षेची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी पीसीआर
अरे बूम खाली घ्या रे. अरे मैं होगा यार, उधर से हिला रहे मैं तो सर. काका थोड़ा सा खड़े रहो ना सीधा.
तुम्ही हा युक्तिवाद खंडणी डिनाय केलं होतं, खंडणी खंडणी चा डिनाय केलेलं होतं, पण तुम्ही खून, हत्या आणि ॲट्रॉसिटी यात सुद्धा संबंध जोडलेला होता.
हत्या हत्या आणि अरे कैसा ही काम मेरे को तो मैं एक पैर तक ए लोकशे खाली घे.
जोडलेला नाही. तपास जी काय आहे, जी तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून पीसीआर दिलेला आहे.
अरे लोकशे खाली घे ना यार बूम.
नाही, त्यांचं म्हणणं होतं चौदा दिवसाचा पीसीआर मिळाला, तुम्ही म्हणता पंधरा दिवस, नेमकं किती?
पंधरा दिवस पीसीआरची मागणी केली होती, पंधरा दिवस पीसीआरची मागणी मान्य झालेली आहे.
पण पंधरा की चौदा काय जण
पंधरा पंधरा मी सांगतो.
सर, अपहरण आणि हत्याच्या प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आ- आपल्या सीआयडीला संशय आहे का आणि तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली आहे का?
चौदा तारखेपर्यंत
हो, तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही, फक्त किंवा पंधरा दिवसाचा पीसीआर मिळाला एवढे झाले. डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही तसं
बरं, तुमच्या आधीच्या वकिलांनी केस लढायला नकार दिला, नंतर तुमची नेमणूक झाली, काय अडचण झाली होती त्यांना आणि तुम्ही धाडस केलं?
एस एस देशमुखच्या ऐवजी तुम्ही
मी मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता माजलगाव येथे माझी नेमणूक आहे, परंतु त्या जे गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि ज्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळं शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे. बाकी याबद्दल मी काय सांगू शकत नाही.
एक शेवट सीआयडीने आतापर्यंत जी चौकशी केली होती, तपासणी केली होती, त्या अनुषंगाने तुम्ही काही प्रोड्यूस म्हणजे या सगळ्या खंडणी प्रकरण आणि त्यानंतर त्याच्याशी संबंधित असल्या इतर गुन्ह्यांच्या संदर्भात काही तुम्ही सादर केला का, कोर्टासमोर मांडणी झाली का?
कोणत्या संदर्भात कोणत्या मी मी आज फक्त जी खंड आहे त्याच्या संदर्भात मग आम्ही आता मी सुरुवातीला सांगितलं की आम्ही इतरही जे गुन्हे झालेत त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर त्या संदर्भाने तपास करायचा आहे, म्हणून आम्ही ते मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि कोर्टाने ते मान्य केले.
एक हिंदीत छोटं ब्रीफिंग देऊन टाका ना.
खंडणीचा आकडा, गुन्ह्याच्या तक्रारीमध्ये खंडणीचा आकडा.
आहे आहे ते तुम्ही तुम्ही वाचून घ्या, बघून घ्या, ते आहे.
एक हिंदीत छोटं ब्रीफिंग द्या की एक्झॅक्टली क्या हुआ आज कोर्ट में.
म्हणजे हे पंधरा दिवसाची कन्फर्म आहे का? पंधरा आता ते वाल्मिक कराडचे म्हणाले की चौदा दिवसाची, पंधरा दिवसाची.
चौदा तारखेपर्यंत म्हणाले.
अरे सर, शिंदे सर, एक
तर हे
आता
हिंदी में ब्रीफिंग दीजिए कि एक्झॅक्टली क्या हुआ, किस तरह से.
सरकारी
तर वाल्मिक कराडचे वकील म्हणाले.
ये हिंदी में, हिंदी में.
हिंदी, हा हिंदी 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 हिंदी
हा रोल.
एक एक मिनिट. हा हा हा
मैं जे बी शिंदे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता बार हूँ, लेकिन जो ऑफेंस के सीरियसनेस और जो गंभीरता है, इस वजह से मुझे गवर्नमेंट ने या इस केस में अपॉइंट किया है.
खाली घ्या ना बूम खाली घ्या. बूम बूम. हाँ, ठीक है. अरे बूम बूम, ऑडियो नहीं आ रहा अपना. हाँ, क्या हुआ? देखो ना. अरे उसको है ना, यहाँ से मत पकड़ा करो यार तुम लोग.
आज जो वाल्मिक कराड जे जो आरोपी है उनको आज
ऊपर. ऊपर पकड़ा करो. हाँ, ठीक है, ठीक है.
बहुत खराब हो जाता.
कोर्ट के सामने प्रोड्यूस किया. कोर्ट ने उनको पंद्रह दिन की पीसीआर दी है.
उसको गट्टू के पास पकड़ते बूम.
जो हमने जो मुद्दे रखे थे कोर्ट के सामने कि जो मर्डर हुआ, मर्डर के उसमें क्या उनकी इन्वॉल्वमेंट है, क्या उनका रोल है, और जो टू करोड़ रुपए की उन्होंने जो एक्सटॉर्शन मनी ये की थी, जो इन्फॉर्मेंट को मांगी थी, उसके संदर्भ में वो जो हम इन्वेस्टिगेशन करना चाहते हैं आयो, उसके लिए फिफ्टीन डेज की जो पीसीआर है वो कोर्ट ने दी है.
ठीक है. मोबाइल कैम पीछे लो ना थोड़ा.
Final is fifteen days, right? जितनी मांग की थी उतनी पूरी हो गई.
उतनी, हाँ, जितनी हमने मांग की थी पंद्रह दिन की, और ऑफेंस की सीरियसनेस और जो क्या क्राइम का जो क्राइम के वो जो भी क्राइम हुआ है, मर्डर हुआ है, बाकी एट्रोसिटीज एक्ट है, वो उस हिसाब से कोर्ट ने, ऑनरेबल कोर्ट ने फिफ्टीन
तो तो सीआईडी को मर्डर सीआईडी को मर्डर और एक्सटॉर्शन दोनों लिंक करना है. You finding you finding evidences as per that.
not not उस उस विषय में भी उसके जो रिलेशन भी है, क्या कुछ इस आरोपी का कुछ involvement है, उसके बारे में भी करना है, इसलिए पंद्रह दिन की पीसीआर.
Ji,
ठीक है, ठीक है, thank you, thank you.
thank you. ये पूना में रहेगा या केस में रहेंगे अभी? इनको कहाँ लेके
या उनके कस्टडी में पीसीआर में पुलिस के
ठीक.
नहीं नहीं पुलिस के लेकिन यही.
ओके.
भाई, कभी भी है ना इधर.
सीआईडी के.
ऐसा नहीं पकड़ना.